नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या ट्रॅक्टर चालक मालकाचा शोध लागेना, शोध घेण्यात लाखांदूर पोलीस अपयशी. प्रकरण लाखांदूर पोलीस शिपायाच्या अपघाती मृत्यूचे. रात्रीच्या वेळी आपले कर्तव्य बजावून स्वतःच्या दुचाकीने रूमवर परत जात असलेल्या अनिल राठोड नामक लाखांदूर येथील पोलीस शिपायाचा ट्रॅक्टरच्या चिखलावरून गाडी स्लिप होऊन अपघाती मृत्यू झाला. या प्रकरणी लाखांदूर पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला असला तरी तब्बल दहा दिवस लोटूनही त्या ट्रॅक्टर चालक मालकाचा शोध घेण्यात लाखांदूर पोलीस सपशेल अपयशी ठरले. घटनेच्या दिवशी अनिल राठोड लाखांदूर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असताना आपले शासकीय कामे आटपून रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास आपल्या दुचाकीने रूमवर जात असताना वाटेत किशोर कपडा दुकानासमोर ट्रॅक्टरच्या सहाय्याने पडलेल्या चिखलावरून त्यांची गाडी एकाएक स्लिप झाल्याने ते रस्त्यावर पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरवर्षी पावसाळ्याच्या हंगामात लाखांदूर तालुक्यासह इतरही तालुक्यात ट्रॅक्टर चालक हे शेतात चिखलणी करून चिखलाने माखलेले ट्रॅक्टर मुख्य मार्गावर आणत असतात. त्यामुळे ट्रॅक्टरला लागलेला चिखल हा रस्त्यावर येऊन संपूर्ण रस्ता चिखलमय होतो. परिणामी रस्त्यावरून वाहन घसरून वाहनांना अपघात होण्याची दाट शक्यता असते. ट्रॅक्टर चालकांच्या अशा चुकांमुळे यापूर्वी सुद्धा अनेकांना आपला जीव गमवावा लागला. तर सहा जुलै रोजी अनिल राठोड नामक लाखांदूर पोलीस शिपायाचा ट्रॅक्टरच्या चिखलानेच घात केला. या प्रकरणी त्या अज्ञात ट्रॅक्टर चालक मालकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी जनतेची मागणी असताना लाखांदूर पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला. मात्र अपघात होऊन तब्बल दहा दिवस लोटले असले तरी अद्याप त्या ट्रॅक्टर चालक मालकाचा शोध लाखांदूर पोलिसांनी घेतला नाही. यात विशेष सांगायचं म्हणजे पोलीस विभागातील पोलीस शिपायाच्या मृत्यू प्रकरणी जर प्रकरण थंडबस्त्यात जात असेल तर इतरांची किंवा सामान्य जनतेची कल्पनाच न केलेली बरी. विशेष म्हणजे याआधीच साधारणतः पंधरा दिवसापूर्वी लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी ट्रॅक्टर चालक मालकांनी ट्रॅक्टर शेतात धुवूनच रस्त्यावर आणावे अशी सूचना देत चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणल्यास कारवाई केली जाणार असल्याची तंबी दिली असताना त्यांच्या सूचनेला न जुमानता चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणणे सुरू आहे. याचा परिणाम किती भयावह होऊ शकतो हे सहा जुलैच्या घटनेने दाखवून दिले. अशी घटना कुठेही आणि कुणासोबतही होऊ शकते. त्यामुळे लाखांदूर पोलिसांनी त्या अज्ञात ट्रॅक्टर चालक मालकाचा शोध घेऊन सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्याची जनतेची मागणी कायम आहे. सहा जुलैच्या घटने अगोदरच लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी रस्त्यावर येणाऱ्या चिखलावरून गाडी स्लिप होऊन होणारे अपघात टाळण्यासाठी पुढाकार घेत चिखलाने माखलेले ट्रॅक्टर शेतातच धुवून रस्त्यावर आणावे, अन्यथा कारवाईची तंबी दिली होती. ठाणेदारांच्या या सूचनेला न जुमानता आजही चिखलाने माखलेले ट्रॅक्टर सरेआम रस्त्यावर चिखल सोडित रस्त्यावर धावत आहेत. भविष्यात परत होऊ शकणारे अपघात टाळण्यासाठी याला आळा घालणे गरजेचे आहे.